नमस्कार मंडळी, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या पत्नीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मकरंद अनासपुरे यांनी एकांकिकामधून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी अनेक मराठी, हिंदी मालिकांमधून काम केले व नंतर नाटक, मालिका, चित्रपट, वेब सिरीजमधून काम केले. मकरंद अनासपुरे यांनी बिकट परिस्थितीवर मात करत एक यशस्वी अभिनेत्यापर्यंतचा प्रवास गाठला आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे मकरंद अनासपुरेंची पत्नी. मकरंद अनासपुरेंच्या पत्नीचे नाव आहे शिल्पा अनासपुरे. शिल्पा अनासपुरे मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. शिल्पाजी यांनी गड्या आपला गाव बरा, सुगरण, कापूस कोंड्याची गोष्ट अशा प्रसिद्ध मराठी चित्रपटांमधून काम केलं आहे. शिल्पाजी यांनी मकरंद यांनी जाऊबाई जोरात या मराठी नाटकात एकत्र काम केलं आहे. शिल्पाजी व मकरंद यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार एक साली प्रेमविवाह केला आणि यांना इंद्रायणी आणि केशव अशी दोन मुलं आहेत. तर तुम्हाला शिल्पाजी व मकरंद यांची जोडी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.